एक वृक्ष आईच्या नावाने ही संकल्पना केंद्र शासनाने देशभरात राबविण्यास सुरुवात केलेली आहे. या संकल्पनेस आपलेही स सहकार्य लाभले पाहिजे या हेतूने Bhusawal येथील माजी नगरसेविका तथा शिवसेना शिंदे गटाच्या रावेर लोकसभा जिल्हा प्रमुख नंदा प्रकाश निकम व महिला शिवसैनिकांनी वार्ड क्रमांक बारामध्ये विविध प्रकारच्या वृक्षाचे वृक्षारोपण करून एक वृक्ष आईच्या नावाने या संकल्पनेत सहभाग नो नोंदविला आहे. Bhusawal शहर तालुक्याचे तापमान उन्हाळ्यात नेहमीच बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री असते. यंदा तर तापमानाचा पारा सत्तेचाळीस पॉईंट दोनपर्यंत पोचला होता. भविष्यात जर तापमान कमी करायचे असेल तर प्रत्येकाने किमान एक झाड लावून त्याचे संवर्धन केले पाहिजे व पर्यावरणाचा समतोल राखला पाहिजे, असे माजी नगरसेविका तथा शिवसेना शिंदे गटाच्या रावेर लोकसभा जिल्हाप्रमुख नंदा प्रकाश निकम यांनी वृक्षारोपण प्रसंगी म्हटले आहे. यावेळी महिला शिवसैनिक सुनंदा बगाडे, वंदना संकपाळ, वनिता गाजरे, ज्योती तायडे, ललिता आंबोरे, पद्मा पवार, सविता यादव, निशा देसले, कविता महाजन, आशा चौधरी, सपना महाजन, बबिता सोनवणे, कविता गुडेकर, लक्ष्मी भोसले, जायदा खाटीक आदी महिला उपस्थित होत्या. Sangharsh Mazha News मी सुनील आराक, Bhusawal.
एक सेकंड.
तैयार करके रखते थे, हमको बुलाते बिछान दे.
शूटिंग करतो, फोटो काढतो.